Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Lok Sabha निवडणुकीचा बिगुल वाजला आणि यानंतर पुण्यामध्ये प्रचाराला सुरुवात झाली. खरं तर वेगवेगळ्या मुद्द्यांवरती कायम प्रचार सुरू असतात, पण कालपासून पुण्यामध्ये एक पोस्ट रवींद्र धंगेकर यांच्या विरोधात व्हायरल होते. आताच्या घडीला महायुतीकडून मुरलीधर मोहोळ आहेत, जे याच्या आधी महापौर सुद्धा राहिलेले आहेत, आणि त्यांच्या विरोधात रवींद्र धंगेकर जे रिसेंटली पोटनिवडणूक झाली कसब्याची त्यामध्ये आमदार म्हणून निवडून आलेले होते. त्यामुळे दोन्ही तुल्यबळ उमेदवार, पण दोघांच्या एकमेकांविरोधात आता ज्या सोशल मीडियाच्या टीम काम करतायत त्यातून रवींद्र धंगेकरांना घेरण्याचा प्रयत्न होतोय का असा प्रश्न पडू शकतो. त्याचं कारण असं आहे की धंगेकरांचं शिक्षण किती या संदर्भात पोस्ट व्हायरल होत आहेत. सोशल मीडियामध्ये या सगळ्या गोष्टी सर्क्युलेट केल्या जात आहेत, ज्यामध्ये धंगेकरांचा फोटो आहे आणि ते 8वी पास कॅन्डिडेट आहेत. खरं तर पुणे हे शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं आणि शिक्षणाच्या माहेरघरातच तुम्ही नक्की सुशिक्षित उमेदवार देणार की असा 8वी पास अशिक्षित उमेदवार देणार, अशा पद्धतीच्या पोस्ट व्हायरल होत आहेत. आणि यावरूनच रवींद्र धंगेकर नक्की काय म्हटलेत पाहूयात.
अनेक नेत्यांच्या तुम्ही बघितलं असेल PhDचे सर्टिफिकेट खोटे आणि ते परत दडपले गेले. तुम्ही कोणाचं नाव घेत नाही, पण तो विषय नाही. त्या महाराष्ट्रामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी शाळा चालू केल्या, वस्ती वाड्यांमध्ये झाडांखाली बसून त्यांनी शिक्षण दिली. मग त्यांचं शिक्षण ते काढणार आहेत का? वसंतदादा पाटलांनी मेडिकल खुलं केलं या महाराष्ट्रामध्ये आणि या मेडिकलमध्ये त्यांचं शिक्षण काढणार आहे का? आणि मला ह्या जनतेने गेली 30 वर्षापासून PhDचे सर्टिफिकेट दिलं आणि जनतेला काय लागतं हे मला माहिती आहे. माझ्या शिक्षणाचं कोणाला काय घेणं देणं नाही. मी लोकांची किती सेवा करतो ह्याच्यावर घेणं देणं. शिकलेली लोक घरात बसलेली आपण बघितलेले, पण जनतेमध्ये जी लोक माझ्यावर टीका करतात त्यांनी शिक्षणासाठी काय केलं त्यांनी एकदा सांगावं, त्यांनी ठरवावं आणि ते दिवसभर कुठं बसलेले असतात ते त्यांनी सांगावं. मी त्यांचा इतिहास बघा, जे माझे उमेदवार आहेत ते दिवसाचा त्यांचा वेळापत्रक बघा, निवडणुकी सोडून ते कुठं कुठं बसलेले असतात ते शोधा आणि त्याची माहिती घ्या. आणि त्याची माहिती घेतल्यानंतर तुम्हाला नाही सापडली तर मला विचार, मी सांगतो. कट्ट्यावर असतात, कुठल्या चौकटीत बसलेले असतात हे विचारा. आणि मी जनतेमध्ये PhD घेणारा कार्यकर्ता, जनतेने मला PhD दिली. आणि तुम्हाला जर आमची प्रतिस्पर्धी उमेदवार दिवसभराचा त्यांचा वेळापत्रक बघा आणि तुम्हाला नाही सापडलं तर मला सांगा, मी तिथं तुम्हाला बरोबर सांगतो कुठं असतं. ते आता महिनाभर फिरतील पण नंतर ते कुठं बसतील तेही सांगतो तुम्हाला.
धंगेकरांनी याला प्रत्युत्तर देताना कर्मवीर भाऊराव पाटलांची त्यांना आठवण झाली. पण हे संपूर्ण प्रकरण चालू असताना आणि पुण्याच्या सोशल मीडियावरती आणि वेगवेगळ्या मोबाईल्सवरती लोकांना धंगेकरांच्या शिक्षणाबद्दलचे अपडेट येत असतानाच इंटरेस्टिंग गोष्ट घडली, ते म्हणजे रोहित पवार हे धंगेकरांच्या पाठीशी धावून आलेत. ज्या पद्धतीने कर्मवीर भाऊराव पाटलांचं नाव धंगेकरांनी काढलं त्याच पद्धतीने रोहित पवारांनी मात्र धंगेकरांची बाजू घेताना त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातल्या काही महत्त्वाच्या नेत्यांची आठवण झाली.
असा अशिक्षित उमेदवार पुणे लोकसभेत हवाय का असा विरोधकांकडून आरोप केला जातो, तुमची काय प्रतिक्रिया?
खूप शिकले म्हणून खूप ज्ञान येतं असं नसतं. आज ज्या ज्या लोकांचा भ्रष्टाचाराचा आरोप आहे, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे, त्यातले बरेच लोक शिकलेले आहेत. त्यामुळे किती शिकलं याच्यापेक्षा लोकांची जाण किती आहे, सामान्य लोकांमध्ये किती आहेत, व्यक्तिमत्व स्वतःचं कसं आहे आणि लॉजिक किती चांगलं आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. जर एखादी व्यक्ती खूप शिकली आहे पण लोकातच जात नसेल आणि त्यांना फक्त भ्रष्टाचारच करायचा असेल, ती व्यक्ती किती योग्य असणार आहे लोकांसाठी. त्यामुळे शिक्षणापेक्षा लोकांचं प्रतिनिधित्व करणारी ती व्यक्ती आहे का हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि धंगेकर साहेब जर तुम्ही बघितलं तर लोकातली एक व्यक्ती आहे आणि लोकात राहून लोकांसाठी काम करणारी व्यक्ती आहे, जे लोकांसाठी जास्त महत्त्वाचं आहे. आणि उदाहरण द्यायचं झालं तर वसंतदादा पाटलांचं पण देता येईल. त्यामुळे उगाच या विषयाकडे लक्ष विकेंद्रीकरण न करता कुठेतरी मला असं वाटतं की मुद्द्यावर बोलले पाहिजे. आज लोकांचे काय अडचणी आहेत.
खरं तर आरोप प्रत्यारोप एकमेकांवरती सुरू असताना अजून पुण्याच्या निवडणुकीची फेज यायची आहे. निवडणुकीपर्यंत हे सगळं प्रकरण कुठे जातंय पाहणं महत्त्वाचं आहे. पण आताच्या घडीला ज्यावेळी फ्लोटिंग वोटर किंवा फ्लक्च्युएटिंग वोटर हा सगळ्यात जास्त डिसाइडिंग फॅक्टर आपल्या राजकारणात असतो, एस्पेशली 2014च्या लोकसभा निवडणुकांपासून आपण बघतोय की लाटेवर स्वार होणारा मतदार हा साधारण सत्ता डिसाईड करतो. अशा वेळेला हे सोशल मीडियाचे जे नरेटिव्ह आहेत ते लोकांना कितपर्यंत भावत आहेत आणि अर्थात पुणेकर म्हणजे पुणे संपूर्ण मतदारसंघच धरला, त्याच्यामध्ये सुशिक्षितांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. अशा सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांना कोणत्या गोष्टी भावत आहेत आणि जो ऐनवेळी मतदार करणारा, ऐनवेळी लाटेवर स्वार होणारा मतदार आहे त्याला मात्र ह्या सगळ्या गोष्टी पटतायत का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. अशा आणखी स्टोरीजसाठी Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाल सोबत मी ओमकार, पुणे.